शेतकरी मित्रांनो, आपला सुगन 711 KDMचा गहू आहे. सारणीतला तर पहिलेच निघाला, 6व्या दिवशीच निघाला. पण ह्या जो आहे आपला गहू बिना सरीचा, आता पेरणीपासून आजची 27 तारीख आहे, 10 दिवस झाले. हे बघा, 10 दिवसात आपल्याला बिना सरणीचा गहू आपल्याला दिसत आहे, पूर्ण निघाला शेतकरी मित्रांनो, ताशी लागलेला आहे. इकडे आता धीरे धीरे जसजशा शिपा गेल्या आपल्या तसतसा आपल्याला दिसून येत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, पुन्हा ह्या सुगन 711 व्हेरायटीचं नाव आहे आणि कंपनी आहे KDM. हे बघा, इकडे थोडंसं अंधक दिसते, पण इकडे निघून राहिला. तुमचा निघाला का शेतकरी मित्रांनो KDM? नक्की कमेंट करून सांगा. सारणीचा पहिले निघाला की बिना सारणीचा, नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.